मराठी ह्यांचा सारखा पण हे फिल्म कॉमेडी म्हणजे दुसऱ्या लेवलला नेम आणि हे सगळे रिलेशनशिप सगळ्यांबरोबर व्यवस्थित प्ले केलं हे फिल्म आम्ही बनवलंय मराठी फिल्म मध्ये थोडस अर्थ असतो पण ते कसं काढायचं आणि कसं कसं बघायचं थोडस आज या स्टेज वरती पाहिलं रिलेशनशिप कशी बाहेर आल आणि रायटिंग बिलकुल म्हणजे काय वेळ आतून आम्हाला काय वाटलं आम्ही पहिला तेव्हा तर हे जायलाच पाहिजे जानेवारी फिफ्थ ला कुठे असा थिएटर मध्ये सर्वांना उपस्थित लोकांना माझा नमस्कार तुम्ही सर्व आलात थँक्यू सो मच खूप खूप धन्यवाद आणि आमची फिल्म आज uh, ट्रेलर रिलीज होतोय पंचक आणि आज तुम्ही बघितलं काय धमाल ह्या इट इज अनइमॅजिनेबल जसं त्यांनी सांगितलं सावंतवाडी मध्ये ह्याचं शूटिंग झालंय आणि तिकडे लिटरली एका परिवारासारखे राहिले ती लोक मध्ये पाऊस पडलेला वादळ झालं आणि आम्हाला जरा uh, you know, uh, चिंता झालेली की आता शूटिंग कसं होणार पण दे ऑल व लाईक तुम्ही काही चिंता करू नका वी आर होल्डिंग फोर्ट अँड वी आर टू डू दिस आणि त्याच्यानंतर आम्ही विजिट केलेलं आहे वी थँक ऑल ऑफ दॅम की यु नो एवढा छान त्यांनी शूटिंग पार पाडली आणि सगळं फिल्म अशी पटपट पटपट झाली पट काय कळलंच नाही कधी एवढे स्क्रिप्ट ऐकलेले आम्ही आणि त्यातून मला जेव्हा राहुल आणि जयंत आलेले आमच्याकडे ही स्क्रिप्ट घेऊन तेव्हा मला ही स्क्रिप्ट खूप आवडली कारण ह्याच्यातनं एक Uh, शिकायला पण काहीतरी आहे पण विदाऊट एका सहज रीतीने ही गोष्ट uh, सांगितलेली आहे आणि अगदी सहज रीतीने सगळ्यांनी असं ऍक्टिंग केलेलं आहे आणि मला तर भारतीजी नेहमी काय uh, काय का आणून द्यायच्या आपले <laughs> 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 uh, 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 गणपतीच्या वेळेला uh, मोदक मला खूप आवडतात तर ते आणि जेव्हा सेट वर पण गेले एवढं प्रेम एवढं प्रेम आय आय जस्ट आय वॉज सो म्हणजे ओव्हन आणि आज पण आय एम फिलिंग दॅट आणि फायनली द फिल्म इज गो टू कम आउट पाच जानेवारीला ही फिल्म रिलीज होणार आहे तर नक्की नक्की पहा कारण सर्वांनी एवढं छान काम केलंय आणि मला पण खूप मजा आली ही फिल्म बघून कारण एक टॉपिक असा घेतला आम्ही लाईक राहुल सेड तर म्हणाला असं एकेका कॅरेक्टरला जर तुम्ही बघितलं तर सगळी भीतीने तिरोप ही झाली पण आपण जेव्हा बघतोय ते त्यातनं खूप मजा येते त्याची सो आय होप यू गाईज लाईक